करता आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अरुण इनामदार यांना विनंती, गटनेते नगरपंचायत केज यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आज या ठिकाणी लोकसभेच्या बीड जिल्ह्याच्या भाग्यविधात्या व लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याला बैठकीला उपस्थित असलेले आपल्या भागाचे, आपल्या तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते रमेशराव आडसकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे सभापती अंकुशराव इंगळे साहेब, केज नगर पंचायतच्या नगराध्यक्ष व प्रथम नागरिक बनसोड मॅडम, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य योगिनीताई थोरात, त्याचप्रमाणे आमच्या उषा काकू, आमचे रसाळ साहेब, आमचे भिसे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले संतोषदादा हंगे, आमचे भगवानजी केदार, डॉक्टर नेरकर व सर्व आमचे ऋषी भैया, ज्यांनी आजच्या मिटिंगला खूप कष्ट घेतला असे आमचे ऋषी भैया व या ठिकाणी जमलेल्या हजारोच्या संख्येने जमलेल्या आमच्या माता भगिनी आणि तरुण मित्र हो, ज्यावेळेस ताई या महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास मंत्री होत्या आणि त्यावेळेस मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, जलसंधारण योजना असेल, या माध्यमातून जी झालेली कामं होते, तर ती जर आपल्याला दोन वळी जर सांगायचं झालं तर आपल्याला असं सांगता येईल की जैसे की किनारों में समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग उड़ा डाला और हमारे ताई ने तो महाराष्ट्र का इतिहास बदल डाला. अशा पद्धतीचं काम या ताईच्या रूपाने या महाराष्ट्राला पाहिलेलं आहे. आणि हे काम करीत असताना आज तुम्हाला आम्हाला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि घटनेतून तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार दिला, आज मला या ठिकाणी सांगावं वाटतं की न तलवार के धार से, न तलवार की धार से, न बंदूक के बौछार से, अरे हिंदुस्तान का सियासत करता है अपने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से. आणि अशा पद्धतीचं काम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. आज ताईंनी त्या रूपाने काम करून 18 पगड जातीला बरोबर घेऊन जाण्यातून एक इतिहास निर्माण करण्याचं काम केलं. आज या ठिकाणी आदरणीय स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी 18 पगड जातीला बरोबर घेतलं. मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा मुद्दा सर्वप्रथम मांडणारा जर नेतृत्व कोणता असेल तर स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब. आणि या ठिकाणी 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालताना तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार घ्या, अण्णाभाऊ साठेचा विचार घ्या, त्यांनी फक्त आणि रंजल्या गांजलेल्या आपलं केंद्रबिंदू मानून आपलं त्यांनी जीवन व्यतीत केलं. तसं व्यतीत जीवन आदरणीय कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांनी केलं. जेका दिले काय दिले त्याशी म्हणे तो आपले तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. आणि त्यांच्या पावलावर पावलं ठेवून हारुण इनामदार आणि त्यांच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या टीमने या केज शहरामध्ये काम केलं आणि जनतेने त्याला स्वीकारलं. या जनतेला एक मुखाने या ठिकाणी काम करत असताना साहेबांच्या विचाराला मतदान दिलं. साहेबांच्या विचाराला मतदान दिल्यामुळं तुम्हाला आम्हाला उद्याच्या इलेक्शन मध्ये सुद्धा आपल्या साहेबांच्या विचाराला मतदान द्यायचंय, ताईला मतदान द्यायचंय आणि ताईला या ठिकाणी निवडून आणायचंय. कारण रामदास स्वामी म्हणून गेले, ऐसा ज्ञाता पावा त्याचा अनुग्रह घ्यावा, सारा सार विचार किंवा मोक्ष करावा. मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी चांगल्या चांगल्या गुरुची आवश्यकता असते, चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी चांगल्या शिक्षकाची आवश्यकता असते, चांगला माल तयार करण्यासाठी चांगल्या कारखानदाराची आवश्यकता असते. आणि तुमचं आमचं उद्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या विकासाचं भाग्य उघडण्यासाठी एक चांगल्या नेतृत्वाची आवश्यकता असते. आणि ते नेतृत्व म्हणजे जिल्ह्याचं आदरणीय पंकजाताई मुंडे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला येणाऱ्या आज तुम्हाला सांगतो ताई साहेब, ज्यावेळेस मुंडे साहेबांची 3 जूनला इथं परळीमध्ये सत्काराची सभा होणार होती आणि त्या सभेचं त्यांचं ती पूर्ण त्याची पत्रिका स्वतः साहेबांनी बनवली होती आणि त्या पत्रिकेमध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून 5व्या नंबरला हारुण इनामदारचं नाव टाकलेलं होतं. ते राहिलेलं अधुरं स्वप्न तुमच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुम्हाला या ठिकाणी पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी द्यायची आहे आणि तुमच्या पाठीशी आम्हाला राहायचं आहे. 18 पगड जातीला न्याय देण्यासाठी मराठा विषय असेल, मुस्लिमांचा विषय असेल, धनगराचा विषय असेल किंवा दलिताचा विषय असेल, सर्व लोकांना जर आपल्याशी करून घ्यायचा असेल, जर विकास बघायचा असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये ताईची या ठिकाणी काम करणं फार जरुरी आहे आणि त्यांना मतदान देऊन उद्याचं जिल्ह्याचं क्षेत्र पालटण्यासाठी तुम्हाला आम्हाला या ठिकाणी सर्वांना काम करणं आवश्यक आहे. म्हणून मला सांगायचंय की आता विचार बदला, विकासाच्या बरोबर राहा, 18 पगड जातीला बरोबर घेऊन चालण्याच्या बरोबर राहा, उद्याचं स्वप्न दाखण्याच्या बरोबर राहा, तरुणाचा विकास करणाऱ्याच्या बरोबर राहा, एवढंच मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आणि आपले विचार आपण बदलले पाहिजे. सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, कश्तियां बदलने की जरूरत नहीं यारो, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे. अशा पद्धतीचं किनारा बदलायचं काम येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला करायचं आहे आणि तुम्हाला आम्हाला सगळ्याला मूठ बांधून ताईच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आणि ताईला या जिल्ह्याची सेवा करण्यासाठी एकदा दिल्लीला पाठवायचं आणि पुन्हा राहिलेलं मुंडे साहेबांचं अधुरं स्वप्न आपल्या येत्या 4 तारखेला पूर्ण करायचं. आणि माझी एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस 5व्या नंबरला माझं नाव राहावं, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 भारत, जय भगवान.
यानंतर तुमचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय रमेशराव आडसकर साहेबांना.